Bapu Varta News Network आपण सर्वांचे स्वागत आहे. मांडोदेवी देवस्थान येथे कारसेवकांचे सभापती मनोज बोपचे यांच्या हस्ते सत्कार. गोरेगाव तालुका, एकवीस एक दोन हजार चोवीस. मांडोबाई देवस्थान येथील विश्रामगृह रविवारी तारीख एकवीस सन एकोणीसशे नव्वद ते ब्याण्णव दरम्यान आपल्या जीवाची पर्वा न करता अयोध्या येथील गोल घुमट तोडण्यासाठी कार सेवा केली व आज त्यांच्या प्रयत्नाला यश मिळाला असून गोरेगाव पंचायत समितीचे सभापती मनोज बोपचे यांनी प्रभू श्रीरामचंद्र यांची मूर्ती व भगवा दुपट्टा देऊन त्यांचा स्वागत सत्कार करण्यात आला. यावेळी उपस्थित मार्गदर्शन करताना पंचायत समितीचे सभापती मनोज बोपचे यांनी सांगितले की आपण जर चारशे सत्तर वर्षापासून जी आपुलतेने वाट बघत तो दिवस आज आलेला आहे आणि प्रभू श्रीरामचंद्र हे अयोध्येला आमचे रामलला बावीस जनवरीला येत आहेत आणि आमची आस्था व ज्या नागरिकांनी कार सेवा केली आज त्यांच्या प्रयत्नाला यश मिळालं आहे. तरी मी आपणास सांगतो की बावीस जानेवारी हा दिवस दिवाळीसारखा सण साजरा करावा व आपल्या घरी सुख व समृद्धी लाभो, असे पंचायत समिती सभापती मनोज बोपचे यांनी सांगितले. जे कारसेवक आज आपल्याला नाही, स्वर्गवासी झाले, त्यांना आठवण करून श्रद्धांजली देण्यात आली. यावेळी उपस्थित माजी समा सामाजिक न्याय मंत्री राजकुमार बडोले, जिल्हा परिषद सदस्य डॉक्टर लक्ष्मण भगत, पंचायत समिती गटनेता रामेश्वर महारवाडे, जागनिक स- सर, भाजप तालुका अध्यक्ष संजय बोर बारेवार, विभाग ग्राम प्रमुख फणींद्र बिसेन, जिल्हा प्रचारक राजेंद्र ताजने, जिल्हा कार्यवाही संजय भावे, पंचायत समिती सदस्य शशिकला ताराम, पंचायत समिती सदस्य रमेश पंद्रे, तालुक्यातील अनेक कारसेवक व भारतीय जनता पार्टीचे समस्त कार्यकर्ते, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे स्वयंसेवक व पदाधिकारी बहुसंख्येने उपस्थित होते. बापू वार्ता न्यूज नेटवर्कसाठी गोंदिया भंडारा जिल्हा प्रतिनिधी रोहिणी रणदिवे.